शनिवार दिनांक 3 एप्रिलच्या पहाटेच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्थानकावरून काही प्रवाशांना सिन्नर माळेगाव MIDCत सोडण्यासाठी आलेल्या रिक्षा चालकास काही भुरट्या चोरांनी बेदम मारहाण करून रोख रक्कम वस्तूसह चक्क रिक्षा पळवून नेण्याची घटना घडल्याने MIDC परिसरातील कामगार वर्गामध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. जखमी रिक्षा चालकास सिन्नर नगरपालिका दवाखान्यात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 3 एप्रिल रोजीच्या पहाटेच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळील सातपीर बाबा रिक्षा स्टँडमधील नासिर युनुस खान हा रिक्षा क्रमांक MH 15 FU 0424 वरील चालकाने परप्रांतीय युवकांना माळेगाव MIDC पर्यंत सोडण्याचे भाडे ठरवले. मात्र त्यांच्याकडे पैसे नसल्याने त्यांनी MIDC मधील ठेकेदाराशी त्याचे बोलणे करून दिले आणि LNT फाट्यावर भाडे देण्याचे कबूल केले. त्यानुसार रिक्षा ड्रायव्हरने दोन्ही परप्रांतीय युवकांना सिन्नरला सोडण्यास तयार झाले. रिक्षा LNT फाट्यानजीक येताच एका दुचाकीवर तीन अज्ञात व्यक्तींनी या रिक्षावर हल्ला चढवत रिक्षाची काच फोडली आणि रिक्षा ड्रायव्हरला बेदम मारहाण करून खिशातील रोख रक्कम, मोबाईल, अंगावरील जॅकेटसह त्याची रिक्षा देखील पळवून नेण्याची घटना घडली. पहाटे काही कामगारांनी त्यास सिन्नर नगरपालिका दवाखान्यात उपचारार्थ दाखल केले. ही घटना नाशिक रोड रेल्वे स्थानकावरील रिक्षा स्टँडवर कळताच त्याचे सहकारी रिक्षा ड्रायव्हरांनी सिन्नर गाठले व घटनेबाबत मुसळगाव MIDC police ठाण्यात तक्रार दाखल करण्यास गेले असता त्यांना कुठल्याही प्रकारचे सहकार्य न मिळाल्याने त्यांनी येथील पोलीस कर्मचाऱ्यांच्या वागणुकीवर नाराजी दर्शवली आणि घटनेचा तपास लवकरात लवकर व्हावा अशी मागणी करण्यात आली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नाशिक रोड रेल्वे स्टेशनहून आमचा एक रिक्षावाला जो आहे, तो एक पॅसेंजरने त्यांना सांगितलं, एक तो ठेकेदार होता, ते म्हटले आमच्या माणसांकडे पैसे नाही. तर तो म्हटलं ठीक आहे, तुम्ही तिकडं सिन्नरला माळेगाव MIDC LNT फाट्यावर या, आम्ही तुम्हाला तिकडं पैसे देऊ. इकडं आल्यानंतर जो व्यक्ती जो आहे आमचा नाशिक रोडचा रिक्षा चालक जो होता, त्याला मारहाण करून प्लस त्याची रिक्षा प्लस त्याच्या खिशातले पैसे आणि मोबाईल आणि जॉकेट एवढं कृत्य आमच्या रिक्षावाल्यांवर जो अत्याचार झालेला आहे. सिन्नर पोलीस स्टेशनमध्ये जे राहणारे जे कार्यकर्ते आहे, कार्यकारी आहे किंवा पोलीस स्टेशन आहे, अधिकारी आहे, तर आम्ही सकाळी 5:30 वाजता तिकडं, 6 वाजता आम्ही तिकडं पोलीस स्टेशनला गेलो, तिथं अधिकारी मौजूद नव्हता. त्याच्यानंतर ते म्हणतात 8 वाजता या, 9:30 वाजता या. आम्ही तिकडं 4 चकरा मारल्या तरी सिन्नर मुसळगाव पोलीस स्टेशनमध्ये जे आहे MIDCचे ते कार्यकारी जे चौधरी साहेब तिथे हजर नव्हते. त्याच्यानंतर आमच्या माणसाला रिक्षावाल्यावर इतका अत्याचार झालेला आहे, त्याला अक्षरशः त्याला स्वतःला बोलता येत नाही, प्लस आणि इतकं मारलेलं आहे. ते ठेकेदार लोक जे आहेत ते बाहेरून लोक कमवायला आणतात, ही त्यांचीच घटना आहे 1001%, काहीच होऊ शकत नाही. पण कोणता माणूस रिक्षावाल्याला हात देणार आहे? रिक्षावाल्याकडे किती पैसे असतात? जास्तीत जास्त 1000-1500 रुपये प्लस त्याचा मोबाईल आणि प्लस रिक्षा पण चोरी नेली. ते ठेकेदाराचाच हे कृत्य आहे, बाकीचं कोणाचंच नाही.
ही ठेकेदाराने केलेली ही घटना आहे.
तो ठेकेदार कोणत्या कंपनीचा आहे?
त्याचे जे त्याचा मोबाईल नेला, त्याचा नंबर त्याच्यातच आहे. तो ट्रॅक करून तो ठेकेदार तर मिळणारच.
नाही, तो ठेकेदार कोणत्या कंपनीचा होता?
ते ठेकेदारचं कंपनीचा ते आता जो हा मुलगा आहे ज्याला मारलेला आहे, त्याला तो पहिल्यांदा म्हटलं ना सिन्नरला आलेला आहे, त्याला काही माहितीच नाही. तो पहिले नाशिकमध्येच रिक्षा चालवणारा पोरगा आहे. आता फोनवर जी बात झाली त्या टायमाला तो आला की इकडं आहे, तुला पैसे देतो. त्याच्यात खरं 16-17 वर्षाच्या 1000-1500 रुपये.
कसले पैसे होते?
रिक्षावाल्याकडे किती पैसे राहणार हो? रिक्षावाल्याकडे एवढे ते रिक्षावाल्याला लुटमार करणारे, रॉबरी करणारे एवढे कोणी दरोडेखोर नसेलच, पहिली गोष्ट तर. आणि जे पोरं जे होते त्याच्याकडे जे कामाला आले 15 या 16 वर्षाचेच पोरं होते. म्हणजे हे रिक्षावाल्यावर हा खूप अत्याचार झालेला आहे. आता तुम्ही मला सांगा साहेब, रिक्षावाल्याकडे किती पैसे, रिक्षावाल्याचे कोण रॉबरी करणार आहे? नाशिक शिर्डी हायवेवर पुणा हायवे आहे, तिथे लक्झरी चालत असतात, त्याच्यामध्ये एवढे पैसे असतात, रिक्षावाल्याला कोण लुटणार आहे? ही खरोखर ही जी घटना आहे ही ठेकेदारांनी वाजवलेली आहे. हे जे बाहेरचे जे ठेकेदार आलेले ते सिन्नर मुसळगावमध्ये, हे ठेकेदारच लोक गुन्हेगार आहेत आणि यांच्याकडे सगळे गुन्हेगारच लोक कामाला आहेत. 1001% आम्ही गॅरंटी देतो, कारण की आम्हाला 30-30 वर्ष झालेले रिक्षा लाईनीमध्ये चालवायला. यांच्याकडे गुन्हेगार करायला UP MPहून पोलीस येतात, बिहारहून पोलीस येतात स्टेशनला शोधायला, तरी सुद्धा हे लोक सुधरत नाही, बाहेरून लोक आणतात.
या ठिकाणी नाशिक रोड सातपीर बाबा रिक्षा स्टँडचे रिक्षा चालक आशू नसीर खान हे पहाटेच्या सुमारास सिन्नरला भाडे घेऊन आले असता या ठिकाणी जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारासंग बोलणं झाल्याच्या नंतर तो दोन पॅसेंजरला घेऊन या ठिकाणी सिन्नरला भाडे घेऊन आला होता आणि रस्त्यामध्ये आल्यानंतर त्याला मोटरसायकलवरती LND फाटा MIDCमध्ये टिबल सीट मोटरसायकलवरून आलेल्या मोटरसायकलवाल्याने रिक्षा अडवून रिक्षाची काच फोडलेली आहे आणि त्या रिक्षा चालकाला बाहेर ओढून दगडानी, रॉडनी आणि लाठीनी मारहाण केलेली आहे. त्या तिघांकडेही काठ्या वगैरे होत्या, रॉड वगैरे होता. मोटरसायकलवर लुटमार करण्याच्या प्रकाराने गाडीचा पाठलाग केला असावा आणि जबर मारहाण केलेली आहे आणि तो अक्षरशः मरणातून वाचलेला आहे आणि बरोबर जो कोणी असेल त्याच्यासंग पण मारहाण केलेली आहे. तरी ही घटना रिक्षावाल्यावर जी अन्यायकारक झाली ही अतिशय निंदनीय आहे. तर या ठिकाणचं पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका असेल आणि या नगर परिषद असेल, यांनी या ठिकाणचे कार्यकर्ते असतील, यांनी अशा या घटनेचा दखल घ्यावी आणि हे जे असे लुटारू असतील, लुटमार करणारे असतील, जेणेकरून भविष्यामध्ये अनेक कोणा लुटमार गुन्हे झालेले असतील, असे गुन्हेगार जे असतील यांच्यावर कडक कारवाई करावी. अन्यथा नाशिक रोड सातपीर बाबा रिक्षा युनियनतर्फे याबद्दल तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.